दुधात अहो दुधात तुपात म्हणतोय मी.
आणि ती चाटून खा.
मग दुधा तुपाचं म्हणके का मुताचं म्हणतोय तू?
नाही नाही दुधात तुपात. हा
मुतात गेल्यावरती आण कसं काय?
खाते तसंच खाते.
प्रेमाची माळ घालते. असं उभा राहा, उभा राहा.
आहे.
काय आम्हाला नको.
नाही घालाय घाल.
नाही नको
नको, आमच्या तिघात कलागत होईल. नको, कोणाला तरी एकाला असलं घर नाही.
अरे तिघाला पण घालते.
मला
मला नको. काय
हा?
मला मला घालू नका नका. या गड्याला घाला एकट्याला.
तुमच्या भावाने मी मला नको.
प्रेमाची माळ घालते. अरे नालायका, प्रेमाची माळ नसून हे माझे बसलेले देशबंधू आहेत ना, ह्यांच्या चप्पलची तुझ्या गळ्यात माळ घालते.
मला कसं घातलं बघ की.
नालाय का चप्पलची म्हणते, चप्पलची चप्पलची मार त्या
काय
अरे चप्पलची माळ आम्हाला शोभणार नाही.
गड्याला.
चप्पलची माळ?
अरे अरे
शेट हाप.
हाप नाही फुल आहे. काय म्हणतोय?
अरे लागायला मुलं का काय जायला? शटअप. कधी म्हणजे चप्पलची माळ?
चप्पलची माळ.
कापडे बघ, कापडे कसले आहेत बघ, वजन कसं आहे बघ, कमरेला अलवार आहे, हा तलवार आहे.
कसले? हा.
आणि असल्या वजनाच्या माणसाला असले हलकी माळ घालतीस? वजनाच्या माणसाला वजनाचीच माळ पाहिजे.
कुठली माळ घालू?
घालायचं तुला फक्त मिलिटरीतल्या बुटाची घाल.
हा.
त्यात वजन नाही का?
हा वजा असते, हलत नाही, जात आहे ते एकसारखं एकसारखं जायचं वाटत.
म्हणजे चप्पलची माळ आमच्या गळ्यात घालणार म्हणायचा का?
अरे नालायका, माझ्या संग लग्न करायला तयार झालायस, आरशात तोंड बघून या जा.
का
तोंड बघ जा आरशात तुझं, आणि माझ्या संग लग्न करायला.
असं? अगं माझ्या संग लग्न केलं तर रानावनात अशी भटकत फिरण्यापेक्षा आमच्या राजमहालामध्ये चाल, तुला पायीच्या नखापासून डोईच्या केसापर्यंत सुवर्णानं मडवेन.
हा. हा. तुझ्या सोन्याला पेटव जा.
ए बघ इडे, एकदा लगीन करून बघ.
हा हा का रे?
आमच्या भागात ही लगीन करून कोणाच्या बी मेळ्यात जाऊन करून खा.
हा काय मेळात म्हणजे? मेळात काय भानगड आहे?
वाघ्या मुरळ्यात असतात. तू ढेले पडू
तुमची बोरात जागरण मध्ये असते.
कोण टिंबडी वाजवा.
हं?
नाही का वाईट वाटून घेतो का तुम्ही? बँचवर जावा,
मी कशाला पाहिजे?
त्यांनी जातील वाजून ते काय अडचण आहे, करून खावा दोघं.
ए नालायका,
अहो नाही करून खावा दोघ जण. अहो आम्ही तुमच्या संग आहे की हे सूर घालतोय मेलो.
अरे नालायका, माझ्या संग लग्न करायला उठलायस. अरे माझा होणारा नवरा कुठं आणि तू कुठं? माझा होणारा नवरा कुठे श्यामकर वारू आणि तू कुठं द्या नको बरं गाडाव.
मला रागान रागान ओरडतोय मी.
अरे मीच काय गाडाव गाडाव आहे तू.
गाडाव काय म्हणतेस? गाडाव गाडाव आहे.
हा
चला पाचवा पाय सोडा.
पाचवा पाय म्हणजे रे.
नालायक तुझ्या. पाचवा पाय डॉक्टरने ओढून काढलाय, तुला माहित नाही.
काही बोलतो का? एक शब्द दोन काय करायचं?
अरे हवालदार, मीच काय पण माझ्या पायाखाली माती सुद्धा ह्याला मिळणार नाही.
चुप, लबाड बोलू नको, लबाड बोलू नको, अजून सांगतो मी.
माती सुद्धा मिळणार नाही. हा खरं तेच सांगते मी, माती सुद्धा मिळणार नाही.
माती मिळत नाही. सर बाजूला, सर बाजूला. माती मिळत नाही म्हणत्यास,
नीट भरून की खाली राहील बघ.
माती मिळत नाही म्हणले काय तू? वा, घ्या की, घ्या की, वा, थांबा थांबा. हा?
ते रागाच्या भरात म्हणते आणि तू खरंच माती आणून माझ्या कपाळाला लावतो काय?
कपाळा लावल्या बघा, पाठीवर चारीन नेऊन मी. हा माती मिळत नाही म्हणून लबाड बोलती होय.
मग
हा कधी कशी लावली पायखालची माती, कशी लावली? चारू का तुम्हाला? चारू.
तिच्या काय तोंडाला लागत बसलाय, त्याला घ्या की पुढं तुझ्या भावाला.
तेच पाहतो मी.
त्याचं काय म्हणणं बघा, त्याला बोलवा.
रामजी, रामजी, तो आमचा गुन्हेगार आहे.
बोला.
आम्ही तुझ्या बहिणीला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण ती ऐकायला तयार नाही.
बरोबर,
तिच्या अंगातली घमेंड जात नाही.
यासाठी मी काय?
तेव्हा बाऱ्या बोलाला तुझ्या बहिणीचा हात आमच्या हातामध्ये दे, नाहीतर फुकाट प्राणाला मोक्षी.
वा, एवढंच होय महाराजा, तुम्ही मोठी माणसं. हाच प्रश्न मी तुम्हाला केला तर का राग आला नाही का?
काय झालं?
अरे हिजड्या लाज वाटली पाहिजे, तिचा भाऊ जिवंत असताना.
कोण हिजडा?
तो तो हिजडा, तो हिजडा.
कुणाला हात उघडतोयस?
कोणाला हे म्हणलं
कुणाला हात उघडतोयस? हे हिजडा, ह्यो हिजडा, ह्यो हिजडा आहे.
काय? थांबा
कोण हिजडा?
इकडे या की.
अरे बोल ना,
शंका विचार तू इकडे म्हणतोय तर
अरे बोल ना, सांग, ऐकायचंय मला.
हिजड्याला दाढी असू शकते. थांबा थांबा, अहो, थांबा. मग हिजडा कधी म्हणली? हिजडा
अरे रागाच्या भरात बोलते आहे की.
त्यांना हिजडा म्हणला चला की लई मारते दोघा ते. अहो, ऐका, हे बघा, तिने हाणायला तर आम्हाला बोलवायचं नाही. हा, आम्ही जाऊ. ए, याला चांगला तुडवा मग. अहो, चला की मारतेली व.
रामजी बोला. आम्ही सांगितलेले अट तुला मंजूर नाही तर?
नाही.
नाही ना?
हा.
फुकाट प्राणाला मोक्षी.
ए मला भीती घालून जा केला का?
असं म्हणजे मरणाची बडबड सुटली आहे म्हणायचं तुला तर.
हा मला नाही, तुला सुटली.
असं का?
हा
ठीक आहे.
तात्या साहेब द्या की दणका, त्याचं काम करा, आम्ही तिला घेऊन जातो.
हा तुम्ही घेऊन जावा.
न तुमच्या दरबाराकडे, तुमच्या दरबाराकडे तिला घेऊन जातो. त्याचं काम करा की.
आयला लय वळवळ करायला लागलाय. तुम्ही कुणाच आहे नेमकं?
कोण शेतकरी?
मी शेतकरी आहे ना.
आणि आम्ही शेतकरीच आहे.
अरे काट्या आहे माझ्या हातातला का?
थांब थांब, तुला बराबर करतो मी, थांब.
हाय शाबास बाजारा. ह्याला हे शेतकरीच आहे वाटतं, ह्याला माझी दया आहे.
त्या काठीन काय उपडायचं जायचं तू आणि इकडे
अरे आता काय करणार आम्ही शेतकरी, काय आमच्याकडे कुठला हत्यार असणार?
आणि इकडे तू काट्या हाणून तर ते बावटा तोडून मोकळा होईल.
अरे बरोबर आहे तुझं.
नाही तर तलवार. आणि एक काम कर,
शाबास रे माझ्या वाघा. काय
ह्याच्या आईला तेवढा हळू कसा घोडा लावतोस बघ.
ती काळजीच करू नको.
पण एक मुंडकं तोडीत ना, मुंडक मुंडक तोडलं रे तोडलं की तिथंच बसून घास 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 कान तेवढं काढून माझ्याकडे फेक.
तोडणार कशाला?
कान काढून टाकी, मी आई उभा राहतो, मी कान भाजून खातोया.
काय करणार मग? बोकडाच ही माणसंच काढत मरून पडतील.
बरं राहू दे, जीव तरी काढशील का नाही?
गप सरा बाजूला सर, त्याचा समाचार घेऊ तुला सरा.
हा, याला जर जिता सोडला तर माझ्या हातात तू मेला.
अरे मी त्याला सोडून घ्यायची आता माझ्या बहिणीचे ना कळ काढल्यामुळे सार बाजूला.
कान देणार नाही मग कान मात्र होत्यात रे.
अरे बोकडाच बघता घास तरी. हुशार
महाराज तोडा याला.
ए हराम करायले रे पुढे. ही काठी त्याच्या हातामध्ये होती, त्याच्या हातात समशेर कोणी दिली
होय म्या दिल्या.
का?
काय झालं?
आमच्या जीवावर चोट लागायचो
तुमचा जीव वाचवला ही बघा.
कसा काय रे?
अहो तुम्हाला जसं तलवार फिरवायचं ज्ञान आहे काय, तसा तो शेतकरी आहे, त्याला काठी फिरवायचं ज्ञान आहे.
हो बुवा
तुम्ही तलवार उचलू तर एका रट्ट्यात मेंदू आकाशात घालवेल, त्याला काठी फिरवायची आहे. तुम्ही तलवार फिरवत बसाला हे मान मान कळतच मोडून तुमचा जीव वाचवला, माझी गलत आहे.
असं ठीक आहे, अजिबात काळजी करू नको.
त्याला आता जिता ठेवू नका. हा ए त्याला जर जिता सोडला बिडला तर एका दोपाटीत सगळा करेल.
अरे काळजीच करू नकोस.
हा हानी याला एवढं बीर राष्ट्रातलं काढ आमचं.
सर बाजूला हुशार.
वा दादासाहेब, बाबासाहेबांनी सांगितलेल्या तिन्ही नियमाचं तिन्ही अटीचं अगदी योग्य रीतीने आपल्या हातून पालन होते म्हणायला हरकत नाही. अरे जर रक्षण करतात जर भक्षक बनला तर रक्षण करता म्हणायचं कुणाला? अरे कुंपण जर शेत खायला लागलं तर शेतकऱ्यांना राखण करायची कुणाची?
विजय, तू माझा लहान भाऊ आहे. आज ज्ञानाचे दोष मला देण्याचा प्रयत्न करू नको. आल्या मार्गाने चालता हो, माझा मार्ग मला मोकळा सोड. ती माझी शिकार आहे, मी घेऊन जाणार आहे.
दादासाहेब, माणसानं माणसाची शिकार करायची नसते. शिकार करायची जर तुमच्या तेवढी धमक असेल तर एखाद्या घनदाट जंगलात शिरा आणि त्या ठिकाणी खवळलेल्या एका हिंस्र प्राण्याची शिकार करा. अरे शिकार माणसाची करायची नसते, माणसाचा पाठीराखा बनायचं असतं. आणि मला तुमच्याशी वाद घालण्याचा या ठिकाणी छंदही नाही
असं बर, मग आमचा रस्ता मोकळा सोड आणि आलेल्या मार्गाने तो माघारी जा.
आणि थांबायला वेळ तर आहे कुणाशी. फक्त माझी तुम्हाला एक विनंती आहे, थोरला भाव आहे म्हणून सांगतोय, त्या गरीब शेतकऱ्याला त्याच्या त्याला मार्गाने जाऊ द्या, तुम्ही तुमच्या मार्गाने निघून जावा, मी माझ्या मार्गाने निघून जाईन.
कोणती? हे कदापि शक्य नाही.
कसं होत नाही हेच मला पाहायचं आहे.
असं बऱ्या बोलायला आमच्या मार्गातून बाजूला हो, नाहीतर आम्हाला समशेरीला हात घालावा लागेल.
दादासाहेब, समशेरीची भीती आम्हाला घालू नका आणि मरणाची तर भीती कधीच आम्ही बाळगली नाही. कारण ज्यावेळी आम्ही जन्माला आलोय त्याच वेळी येताना संगती मरण घेऊन आलोय.
असं
मरण हे आमच्या पाचवीला पोचलेलं आहे. मरणाची भीती असेल तर तुझ्यासारख्या मैदान गांडूला.
असं मग वेळ कशाला? हुशार!
असा या गरीब शेतकऱ्याचं रक्षण करत असताना माझा तुझ्या हातात प्राण गेला तर बसलेल्या देश बांधवांच्या पायावरची धूळ गेली समजेल. पण जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत माझ्या गोर गरीब शेतकऱ्याच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. होशार! वा दादासाहेब, लढता येत नाही म्हणून आगीचा खोटा बहाणा केला.
दादा, आज तुम्ही आला म्हणून आमचा मान वाचला, आमची इज्जत वाचली.
ताई, तुम्हा शेतकऱ्यांचं रक्षण करणं मी माझं कर्तव्य समजतो, कारण तुम्ही शेतकरी आहात म्हणून आम्ही आहोत. तुम्ही शेतकरी रात्र दिवस काबाड कष्ट करून या काळ्या आईच्या खुशीतून हिरे माणिक मोती पिकवता. त्या खाल्लेल्या मिठाची जाणीव म्हणून आज मी तुमचा रक्षण करता बनलोय. यात काय तुमच्यावरती मी फार मोठे उपकार केले नाही.
पण दादा, हे कोण आहे तुमचे?
ते आमच्या दरबारचे पहारेकरी आहेत.
अहो, तिने माझ्या दादाला धरलं.
काय सांगताय?
हो, ही नालायक आहे ती, ही लोक त्यासनी सोडू नका.
नाही नालायक आहे
मंजुळा का आम्ही काय बोललोय?
आता का म्हणतोस रे? चल पुढे पुढे ये, पुढे
पारेकरी वरती या,
अहो आम्ही काय बोललोय?
पुढे ये म्हणते ना.
वरती या.
तू दुसरा दुसरा कुठे गेला?
माझ्या अंगावर पवनी यायला लागले.
कुठे गेला तो दुसरा?
जोरदार कुठं आहे
त्याला बोला पुढे, त्याला बोला पुढे.
हो ते दुसरा तिथं आहे. ए ये की बक्षीस मिळेल आपल्याला.
चला पुढे ये, तू ये पुढे. आले का?
ह्यो वाळा ह्यो वाळा मोबाईल तर लय वाईट आहे.
हो ताई, आम्ही काय बोललो ताई तुम्हाला?
थांबा हो.
फुडकीर फुडकीर आहे.
हो ताई, ताई तुम्हाला काय बोललो का? हो ताई, हो ताई, मी काय हो आम्ही का आम्ही काय बोललोय का तुम्हाला? आमचा काय दोष होता? आम्ही काय
तू ताईला कशाला वाकडे तिकडे बोलला?
तुम्ही
ताईला कशाला वाकडे तिकडे बोलला? तू नाही आलाय का? ताईला बोलायचं काय संबंध आपला?
जा की बाबा पुढे.
थांबा ताई, मी तुम्हाला काय बोललोय का? मी काय बोललो सांगा. हा थांबा थांबा, आय, आय, ताई, मी काय बोललोय? आम्ही काय बोललोय? थांबा. तुम्ही पण मारायला आला तुमच्या आई. मी दरबारात राहत नाही. हा थांबा ताई.
का आरामखोरा शिवाय देतोस आम्हाला?
शिव्या नव्हे, मी दरबारात राहत नाही. सगळेजण मारायला तुमच्या आई दरबारात राहत नाही मी.
पारेकरी, या देशाचे रक्षण करते आहात ना तुम्ही?
होय
स्त्रियांची इज्जत करणे हे आपल्या रक्तात आहे का स्त्रियांच्या इज्जतीला हात घालायचा?
बरोबर आहे.
अहो आम्ही काय करणार? आमचं काम काय छवकुत्रे उभं काम.
थांबा थांबा, हे तुमचा भाव बाण कसा काढलाय त्याला विचार.
हा?
थांबा
अरे पण तुम्ही जुने मुरब्बी लोक, दादासाहेबांना चार समजून गोष्टी सांगायच्या.
दादा त्या जातीतला आहे का?
तर मला सांगा दादा आहे का तसला?
अरे ठीक आहे, साईडला थांबा, त्या गरीब शेतकऱ्याला मला न्याय द्यायचा आहे.
बोला बोला.
नाही बघा हो, गरीबाची वार पाडली.
वार नाही,
वार केला.
बोला रामजी.
गरीबाच्या
बरोबर आहे. आज तुमची इज्जत तीच माझी इज्जत आहे.
हा
उद्या सकाळी दहा वाजता दरबारमध्ये हजर राहा. बाबासाहेबांच्या वतीने तुम्हाला त्याच राज दरबारमध्ये योग्य असा बाबासाहेबांच्या वतीने न्याय मिळेल.
असं ना?
मी तुम्हाला शब्द देतोय.
पण दादा, माझ्या भावाला चाला येत नाही, दवाखान्यात नेलं पाहिजे त्याला.
हा, होय होय
पारेकरी, त्याला पाठीवरती घ्या आणि आपल्या दरबारच्या असणाऱ्या राजवैद्याकडे घेऊन जावा आणि त्याच्या जखमेवरती मलमपट्टी करा.
पाठीवर थांबा. होय होय, पाठीवर कोणाला घ्यायचं? मी घेतला असतो हो, पण माझी आपदा आहे जरा. माझी मुलंच पिशवी काढली. फायदा फायदा प्रिसा तुम्ही.
तुम्ही तुम्ही
अहो तुम्ही गुन्ह्यात बसता लागा राव.
काय करताय? मी त्याला घेऊन चला
खवल्या लय नाही बरं.
या तडाख्यात वाचायचं असेल तर एवढा दवाखान्यात घेऊन जाऊया दोघं.
तू मागडनं उचलशील का?
मी मी उचलतो की, मी मदत करतो की, घे की. नाही लागा आपणाला ही खरं निघल्यावर ही जीवच मारायला होती ना.
नाही लगा ह्यो मला सुद्धा ठेवत नाही. होय तुम्ही तर निम्म्या
लवकर घ्या घ्या घेऊ.
हा
तर निम्म्या वाटेपर्यंत घ्या तुम्ही. मी घेतो. जाऊ, थांबा थांबा बघा काय. ए मंजुळा का चालवत घेऊन जाऊया की.
चालवा.
चालणं होत नाही मला.
अरे पायाला हाणलंय मी तुझ्या, तुझ्या आणलंय दंडावर.
अरे पण नाही.
अरे बाबानू, त्याचा रक्तस्राव जास्त झालाय, त्यामुळे त्याला चालता येत नाही, अशक्तपणा आलाय.
रक्त गेले
आयला त्याचा रघुत गेला वाटत रे.
रघुन जवळ रक्त.
हा गुन्हानं बस बर का बाबा, बर का माझा पाय मोडलेला आहे.
ए, पलीकडे तोंड कर. बस बसतंय बरोबर बसतंय.
गच घ्या बरं का, सोड नका
हा थांब.
जरा काढीवा काढी व्हायचं.
अरे खाली वा कोण काय करायला
बरोबर आहे की, बरोबर हिसाबात बसते रे ती.
उड्या उड्या हाण, उड्या हाण, अरे उड्या हाण की.
तुम्ही घ्या की काच करून.
थांब थांब, खाली सर लय वर ढकल घ्या अवलाद खाली.
हा
ए बर का वर ढकल बर का नाही मी म्हणलं. या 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 अरे वर ढकल ए तुझ्या आईचा पुत्ता तुझ्या. अरे अरे
दादासाहेबांनी या ठिकाणी हे केलेलं कृत्य खरोखरच आपल्याला लाजीरवाण आहे. पण दादासाहेब त्या राज दरबारमध्ये पोहोचण्या अगोदर
मी दरबार मध्ये होतो.
दादासाहेब त्या राज दरबारमध्ये पोहोचण्या अगोदर आपल्याला त्या ठिकाणी गेलं पाहिजे आणि या मंदिरामध्ये घडलेला संपूर्ण वृत्तांत दादा बाबासाहेबांच्या कानावरती घातला पाहिजे. चला ताबडतोब.
आयला अरे ते दरबारात येते बी तिथे काय.
ते वार पाडले चांगले केलं.
अरे महाराजाला कळलं बिळलं तर आपण मेलोच.
तारीख लिहून ठेवल्यास का?
ती पोरगी फाट ना बोलते काय तर लागा.
आले का बरं झालं ते आला म्हणून.
आपल्या दोघांचं नाव सांगितलं म्हणजे महाराज जीवच मारायला आपणार.
ते तो धाकटे महाराज आला बरं, नाही तर
त्यांच्या त्यांच्या पोराला मारा नका, पण आपलं का
अरे आपलं राहू दे, ते पोरगा आलं म्हणून बरं धाकटं, नाही तर का ताई गपच पडल्या असत्या.
ताईची गाठखिळी बसवत होतो.
सगळं काय सरळ आहे का?
अवघड आहे का
शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा
विजय असो, विजय असो.
आला का?
शेतकऱ्याचा मोर्चा आला की रे, मोर्चा आलाय.
ध्यानानं आला तेवढ्यानं बरं झालं.
बर,
महाराज काय त्यांना काय सांगू?
हा
दारावरचे तुम्हीच का?
हा
कुत्री कुत्री
नो, दारावरचे तुम्हीच का?
कुत्री
कुत्री हो ताई
अहो महाराज येणार त्याला बोलायचं आहे हो.
न हो, पहारेकरी तुम्हीच का?
हा हा
पहारेकरी म्हणा की आम्ही तुम्हाला तमाशातले पोलीस वाटतोय काय?
नाही, तुम्ही आता कुठे आहे?
हा
पाऱ्यावर आहे,
पायऱ्यावर
प- पण उभा उभा कुठे आहे?
दरवाजावर दरवाजावर.
दरवाजावर.
मग दारावरच तुम्हीच का?
हा दारावरच पहारेकरी म्हणा की मग दारावरची कुत्री म्हणताय
मग अहो तुम्ही समजून घ्या ना.
हा बरं काय सांगायचंय
आज जाऊन सांगा
काय?
काय?
शेतकऱ्यांचा मोर्चा आला म्हणून.
मोर्चा आलाय.
महाराज महाराज कुठं अवताला गेला का काय?
महाराज अवसान जाते का?
औदुंबरला. अ महाराज
महाराज
आला बघ, ए बालटी भरून गेले.
काय सांगायचंय?
शेतकऱ्यांचं काय सांगते?
शेतकऱ्याचा मोर्चा.
शेतकऱ्यांचा मोर्चा आलाय म्हणाव.
हा सांगतो सांगतो.
बाहेर शेतकरी मिरच्या घेऊन आला तिथे काय
महाराजाचा डंग आहे रे. नालाय का?
काय झालं आता?
शेतकऱ्याचा मिरच्या हो, मोर्चा आलाय मोर्चा.
हा मोर्चाला आहे.
हा, या की आजच्या.
कोण कोण आले म्हणून सांगू?
शेतकऱ्याचा मोर्चा आलाय.
मोर्चा काय केवढा आहे काय तुम्ही?
सांगितलं की कोण कुणाचं नाव हे काय सांगितलं नाही.
रामजी शेतकरी.
हा राम्या आला, राम्या भेटले.
हा, ते उभं राहत आहे बघ. रामजी शेतकऱ्याचा मोर्चा आलाय महाराज.
पोरगी धामीन आल्यावर अंगावर येते रे. हा
महाराज
अचानक दरबारमध्ये मोर्चा का आला?
काय माहित नाही त्यांची मागणी काय काय आम्हाला
काय आमच्याकडून कमी पडलं?
बोलवून घेऊ का?
काय राज्यात कमी आपल्या?
होय होय होय, सगळं आहे
काय कमी आहे रे? काय आनंद नाही सकाळच्या तर काय कमी आहे?
का आपणाला नाही कामात?
सकाळच्या नाही आता.
अहो आम्ही कामात आहे हो. ए मार खाई त्याला कुठे आवलात बस की गप.
आतमध्ये पाठवून द्या.
हो या, तुमच्या तर कोण मेन आहे या.
हा मेन मेन जे आहे ते आत या कुकू बाहेर राहा.
ए, कोणाला बोललोय आता?
काय म्हणजे मुख्य
लावायचा
हा मुख्य मुख्य काय हे म्हणला की
मेन काय म्हणते? मेन
अहो मेन कुकू मेन आणि कुकू म्हणतात का नाही? मेन कोण आहे म्हणजे आडवा बोलू नकोस.
मेन म्हणजे मुख्य.
ए.